red German shepherd मी फक्त यूट्यूबवर बघायचो, असं वाटलं नाही की ते माझ्याकडे अवेलेबल होईल. त्याच्यासाठी मी भरपूर प्रयत्न केले, पण आज आपल्याकडे हे पिल्ले एकदम भारी, डबल कोट, एकदम हेवी साईजमध्ये. आता ह्यांचा हे फादर झेड ब्लॅक रॉबिन आणि ह्यांची ही आई रुबी. एकदम जबरदस्त पिल्ले. जे वाटतंय ते करण्यासाठी थोडं धडपड केली तर होऊन जाते. आज जे पाहिजे ते जवळपास बघाय नव्हतं, ते आता आपल्याकडं आहे. म्हणजे red German shepherd असेल, रॉबिन ब्लॅक जर्मन शेफर्ड असेल, एकदम टवटवीत पिल्ले, भारी वाटते. जगावेगळा आपल्याकडं काहीतरी आहे. आता आपल्याकडले पिल्ले एकदम भारी झालेत, मागच्या लॉटमधले बघून भारी वाटते. जर पिल्ल्याबाबत काय माहिती पाहिजे असेल तर इनबॉक्समध्ये फोनचा नंबर देतो, त्यांना कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.